नमस्कार मित्रांनो मित्रांनो Premachi Gosht या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये बघायला भेटत आहे की आता मात्र इकडे घरामध्ये पोलीस आलेले असतात. सागर कोळीच्या घरामध्ये पोलीस येतात आणि आता मात्र ते बोलतात की आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे. सगळ्या घरामध्ये शोधल्यानंतर मात्र खूप सारे दागिने आणि अनगणित या ठिकाणी कॅश सापडली जाते. त्यानंतर पोलीस आता सागर कोळीला अरेस्ट करतात आणि घेऊन जातात. त्यावेळी मात्र सावनी पुढे येते आणि हसत असते. मित्रांनो, सावनीने केलेला हा डाव असतो. त्यानंतर मात्र आता मुक्ता बोलते की सागर, मला माहीत आहे की तुमच्यासोबत काहीतरी खोटं घडतंय, परंतु मी सिद्ध करून दाखवेन आणि तुम्हाला बाहेर आणेल. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात पुढे नक्की काय होईल, सागरची सुटका होईल का, पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. येणाऱ्या भागांची अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.